अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. दारूच्या नशेत असलेल्या आरोपीनं तासाभरात दोन ठिकाणी चाकूने हल्ला करून दोघांना गंभीर जखमी केल्याची घटना अंबाझरी पोलीस स्टेशन अंतर्गत घडली आहे. आरोपीने अगोदर लक्ष्मीनगर चौकातील भटुकभाई ज्वेलर्सजवळ एका छोट्या व्यावसायिक वृद्ध व्यक्तीवर चाकूने हल्ला केला व अर्ध्या तासानं लक्ष्मीनगर परिसरात असलेल्या बारमध्ये सुरक्षा रक्षकाने शस्त्रास्त्र हॉटेलमध्ये जाण्यास मनाई केल्यानं त्याच्यावरही चाकूने हल्ला करून त्यास जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना अंबाझरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली आहे. यामधील आरोपी हर्षल सेलुकर, निखिल निखारे, गुलाम मुस्तफा खान यांच्यावर पोलिसांनी विविध कलमान्वये गुन्हे दाखल केलेत. यामधील मुख्य आरोपी हर्षल सेलुकर, निखिल निखारे यांच्यावर अगोदरच गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. निखिल निखारे याला पोलिसांनी अटक केली व मुख्य आरोपी हर्षल सेलुकर याचा पोलीस शोध घेत आहेत.
अंबाझरीच्या हद्दीमध्ये आम्ही 14 तारखेला रात्री पेट्रोलिंग करत असताना साधारण 11:45च्या वाजताच्या सुमारास आम्ही जेव्हा शंकरनगर चौकाकडून लक्ष्मी भवन चौकाकडे येत असताना त्या ठिकाणी एक ग्लास बिल्डिंग आहे, तिथे पॅरेड नावाचं बियर बार आहे. त्याच्या खाली त्याचे जे सुरक्षा रक्षक होते बाउन्सर, त्यांनी 3 लोकांना वरती जात असताना त्यांना अडवलं. त्यांची चेकिंग करत असताना त्यांना त्यांच्या खिशामध्ये चाकू दिसून आला, त्यामुळे त्यांनी वरती जाण्यासाठी त्यांना मनाई केली. त्यावरून त्यांनी राग येऊन त्या बाउन्सरच्या पोटामध्ये 2 व्यक्तींनी चाकू मारला आणि त्याला जखमी करून पळून गेले. आणि त्यानंतर एक 5 मिनिटामध्येच आम्ही त्या ठिकाणी पोचलो. त्या जखमींना आम्ही हॉस्पिटलमध्ये रवाना केलं आणि त्या आरोपीच्या विरुद्ध आम्ही अंबाझरी पोलीस स्टेशनमध्ये अपराध नंबर 307, अपराध नंबर 105 कलम 307, 507 2 34 महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 135 अन्वये आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. आरोपींचं नाव आहे हर्षल राजेंद्र सेलुकर, वय 29 वर्ष, राहणार बजरंगनगर, प्लॉट नंबर 114, पोलीस ठाणे अजनी. या आरोपीच्या विरुद्ध यापूर्वी 2 307, 302चे गुन्हे, 326, 324 रायटिंग, त्याबरोबर तडीपारीची सुद्धा कारवाई झालेली आहे. हा रेकॉर्डवरील हार्ड क्रिमिनल आहे. त्याच्याविरुद्ध इमामवाडा आणि अजनी पोलीस स्टेशन आणि इतर पोलीस स्टेशनमध्ये अशा प्रकारचे 14 ते 15 गुन्हे दाखल आहेत. त्याचबरोबर त्याचा दुसरा साथीदार होता निखिल दिलीप निखारे, वय 26 वर्ष, राहणार शिरसपेठ, नांदूरकरचा वाडा, इमामवाडा पोलीस स्टेशन. त्याच्याविरुद्धसुद्धा कलम 324 आणि इतर बॉडी ऑफेन्स दाखल आहेत. आणि याच्या हर्षलचा हा साथीदार असतो. प्रत्येक काही गुन्ह्यामध्ये त्याच्या एकत्र येऊन त्यांनी गुन्हे केल्याचे दिसून येत आहे. आणि त्याचा तिसरा साथीदार होता जिया उर्फ लाला गुलाम मुस्तफा खान, राहणार हकीकुल्ला, कामगार कॉलनी, पोलीस स्टेशन कपिलनगर. याचा अभिलेख तपासला, परंतु याच्यावर अजून कुठल्याही प्रकारचा अपराध दिसून येत नाही. तरी आम्ही अजून अभिलेख तपासून त्याबद्दलची अधिक माहिती घेत आहोत. या दोन जे आरोपी आहेत, मुख्य आरोपी, त्यांनी दारूच्या नशेत येऊन आणि हॉटेलमध्ये घुसण्यासाठी प्रयत्न करून तेथील बाउन्सरला दमदाटी करून आणि त्याला जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. त्यावरून आम्ही सदरचा अपराध दाखल केलेला आहे. त्यातील जो एक आरोपी होता निखिल दिलीप निखारे याला आमच्या DB पथक, त्याचबरोबर पोलीस ठाणे सीताबर्डीचं DB पथक माननीय जोंटू सरांच्या आदेशाने आम्ही संयुक्त मोहीम राबवली आणि निखिल दिलीप निखारे या आरोपीला आम्ही ताब्यात घेतला आहे आणि त्याला पोलीस स्टेशन सीताबर्डी येथील गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. माननीय न्यायालयाच्या परवानगीने त्यांना सदरच्या गुन्ह्यामध्ये आम्ही ताब्यात घेऊन त्याचा जो मुख्य आरोपी आहे हर्षल सेलूकर याला आम्ही लवकरच आमच्या DB पथकामार्फत अटक करून पुढील कारवाई करण्याची तजवीज ठेवत आहोत.
सर, यामध्ये जे जे दो आरोपी आहे, त्यांनी यानंतर अजून एक वारदात अंजाम दिला आहे. कुठे झाली होती, काय माहिती आहे?
यानंतर याच आरोपींनी साधारण अर्ध्या तासानंतर त्याच शंकरनगर ते लक्ष्मी भवन चौक या रोडला अर्ध्या तासांनी बाईकवर आले. एक काळ्या कलरची बाईक होती, 8085 नंबर, MH 31 S 8085, काळ्या रंगाची ॲक्टिवाने ते जोरात आले आणि त्यांनी लक्ष्मी भवन चौकाच्या भटकभाई ज्वेलर्सच्या बाजूला एका सायकलवर एक वयस्क व्यक्ती सिगरेट विकत होता, त्याला आणि त्याच्या सोडीला जे 2-3 लोक उभे होते यांच्या अंगावर धावून जाऊन त्यांनी तिथेसुद्धा त्यांना जीवा मारण्याच्या उद्देशाने त्यांच्यावर चाकूने हल्ला केला. त्याच दरम्यान आम्हीसुद्धा तिथेच पेट्रोलिंगला हजर होतो. आम्ही तात्काळ एक 20 ते 30 सेकंदामध्ये त्या घटनास्थळी पोहोचलो आणि आरोपींचा आम्ही स्वतः आमच्या DB पथकामार्फतीने पाठलाग केला आणि त्यांना पकडण्याचा प्रयत्न करा, परंतु पुढे सुभाषनगरच्या पर्यंत आम्ही पाठलाग केल्यानंतर ते एका गल्लीमध्ये आतमध्ये पळून निघून गेले. आमची फोर व्हीलर असल्यामुळे आम्ही आतमध्ये जाऊ शकलो नाही. त्यानंतर त्याचं वर्णन आणि इतरत्र माहिती आम्ही संपूर्ण कंट्रोलला आणि वरिष्ठांना दिल्यानंतर सर्व नागपूरचे सिटी पूर्ण पोलीस टीम त्याच्या शोधावर आहेत. लवकरच त्याला शोधून आम्ही अटक करून पुढील कारवाई करणार आहोत.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.